नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता हिवाळा सुरू झाला आहे, भरपूर भाज्या बाजारात विकायला येत आहेत, त्यामध्येच एक हिरव्या तुरीच्या शेंगा ह्याही विकायला येत आहेत. तर याचे दाणे काढून छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज होतात. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल असं कढी आणि गोळे. कढी गोळे करण्यासाठी आपल्याला लागणारे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, जिरे आणि मोहरी, थोडीशी कोथिंबीर, साखर, हळद पावडर अर्धा चमचा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 आल्याचे तुकडे, 5 ते 6 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, 2 चमचे तेल, 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, ज्यामध्ये आपल्याला कढीसाठी वापरायचं आहे आणि गोळ्यांसाठी वापरायचं आहे. 1 वाटी आपण ओले तुरीचे दाणे घेतलेत आणि 1 वाटी ताक घेतले. आता आपण पहिल्यांदा कढी करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आलं आणि लसूण घालून घेतले, 3 हिरव्या मिरच्या घातल्या, थोडेसे जिरे घातलेत. आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर आता इथे मी कढीसाठी बेसन 2 चमचे घालून घेते आणि त्यामध्येच मी ताक किंवा दही घालून घेणार आहे. ते वेगवेगळं मिक्स करण्यापेक्षा असं एकदम मिक्स केलं तर सोपं जातं, म्हणून मी हे असं एकत्र मिक्स करून घेणार आहे. ताक थोडंसंच घालायचं आहे, फक्त पीठ मिक्स होण्यापुरतं, आणि हे मिक्सरला फिरवून घेऊ. तर अशा प्रकारे हे मिश्रण एकजीव करून घेतलंय, त्यामध्ये उरलेलं ताक घालून घेऊ. चला आपण पहिल्यांदा कढी बनवून घेऊया. आता तेल इथे छान तापलंय, त्यामध्ये जिरे मोहरी छान तडतडली, त्यामध्ये लगेच कढीपत्त्याची पानं आणि आपलं जे हिरवी मिरची आलं लसणाचं वाटण होतं ते वाटण घालून घेतलंय. हे छान परतवून घ्यायचं. तर हे छान परतलं गेलंय, यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेतोय. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे बेसन पीठ आणि ताक मिक्स करून घेतलं होतं ते घालून घेणार आहोत.
आता दही आपलं कितपत आंबट आहे याच्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. आता मी हे घट्ट दह्याचं ताक घेतलं होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. आता इथे बघू शकता कढीला छान रंगही आला आहे आणि उकळी आली आहे. तर यामध्ये आता मी मीठ आणि साखर घालून घेणार आहे. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून घेतली आहे. ही रेसिपी अतिशय छान लागते. अगदी बाजरीची भाकरी, पोळी, ज्यांना भाकरी आवडत नसेल त्यांनी पोळीसोबत किंवा भातासोबतही खूप छान लागते. आता आपण इथे गोळे बनवून घेऊ. तर गोळ्यांसाठी आपल्याला दाणे बारीक करून घ्यावे लागतील. तर मी मिक्सरला दाणे घालून घेतले. त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घातल्यात, 3 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि हे सगळं आता आपण मिक्सरला थोडंसं जाडसर असं बारीक करून घेऊ. तर आता आपण मिक्सरला बारीक केलेले दाणे असे जाडसरच वाटून घेतलेत. त्यामध्ये आपण बारीक केलेली कच्ची मेथी घालून घेतोय, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे, चवीनुसार मीठ घातलंय. तर कढीला आपण मीठ घालणार आहे, त्यामुळे मीठ प्रमाणातच घालायचं आहे. आणि इथे छोटे 2 चमचे बेसन पीठ घालून घेतोय. बेसन पीठ घातल्याने ते गोळे छान एकजीव होते आणि खूप जास्तही बेसन पीठ घालायचं नाहीये, नाहीतर ते गोळे कढीत टाकल्यानंतर कडक होतात, त्यामुळे प्रमाणातच बेसन पीठ घालायचं आहे. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याचे छान असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला मोठे छोटे कसे हवे असतील त्या प्रमाणात गोळे बनवून घ्यायचे. अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे. इथे मी सगळे गोळे बनवून घेते. हे गोळे खूप छान लागतात. हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा तर बाजारात मिळतातच, त्यामुळे त्या आणून थोडंसं फक्त दाणे काढणंच अवघड आहे, तेवढं काढले की खूप छान रेसिपी होते ही. कढी आपण नेहमीच खातो, पण त्यापेक्षा काहीतरी वेगळं. आता आपल्या सीजनेबल ज्या भाज्या मिळतात त्या भाज्यांनुसार आपण जर काही रेसिपीज बनवल्या तर नक्कीच त्या खायला छान लागतात.
अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतलेत. ओल्या तुरीच्या शेंगा असल्यामुळे याचे गोळे फार छान लागतात. फक्त लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आणि गोळे बनवून घ्यायचे, अतिशय छान लागतात. आता एकदा कढीला उकळी आली की आपण त्यामध्ये गोळे टाकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कढीला छान उकळी आली आहे आणि मी गोळे टाकून घेते. आता गोळे टाकल्यानंतर पण चमचा घालून सारखं हलवायचं नाही, नाही तर ते गोळे फुटू शकतात. तर त्याला एक छान उकळी आली, गोळे थोडेसे वरती आले की त्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. सारखं चमच्याने त्याची ढवळाढवळ केली तर ते गोळे फुटू शकतात, म्हणून ते चमच्याने सारखं हलवायचं नाही आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही कढीला छान उकळी आली आहे आणि गोळेही छान असे वरती आले उकळून. तर यानंतर आपण गॅस बंद करू शकतो. तर हे कढी गोळे भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबतही आपण खाऊ शकतो. अतिशय छान लागतात, पण भातासोबत तर खूपच छान लागतं. तर नक्की तुम्ही ट्राय करा. चला ही कशी बनवली ते आपण बघूया.